नाही. त्यावेळेला तुकाराम महाराजांना काहीतरी कृती करावी लागते आणि जी कृती तुकाराम महाराजांनी लोकांनी देव घ्यावा याकरता केलेली आहे ती कृती या अभंगातून दिसून येते. विठ्ठला विठ्ठला. तुकाराम महाराजांच्या अंतःकरणाला पडलेला प्रश्न आहे, या समस्त जगाचे जे सगळे प्रयत्न सुरू आहेत ते फक्त आणि फक्त सुखा समाधानाकरिता, शांतीकरिता, तृप्तीकरिताच प्रयत्न चालू आहेत. आम्ही जे काही प्रयत्न करतो, जी काही धावपळ करतो, जी काही उठाठेव करतो, जो काही प्रपंच करतो तो फक्त एकाच उद्देशानं असतो, दुसरा कुठलाच उद्देश या जगाच्या समोर नाही. आणि ते उद्देश म्हणजे सुख. आम्हाला फक्त दोनच गोष्टीची अपेक्षा असते. प्रत्येक माणूस जगातला कुठल्याही कोपऱ्यातला माणूस धरून आणा, त्याला फक्त या दोनच अपेक्षा असतात. एक तर आपल्याला भरपूर सुख मिळावं आणि दुसरं म्हणजे आपल्याकडचं सगळं दुःख जावं. या दोनच अपेक्षा असतात की नाही मला सांगा. या दोन अपेक्षांच्या व्यतिरिक्त तिसरी अपे-, अपेक्षा कुठल्या माणसाची आहे? कोणाचीच नाही. प्रत्येकाला हेच वाटत असतं की माझ्या वाट्याला कुठलंच दुःख येऊ नये आणि प्रत्येकाला हेच वाटत असतं अख्ख्या जगाचं सुख मला एकट्यालाच मिळालं पाहिजे. वाटतं की वाटत नाही सांगा? हो नाही बोलत चला, माना बिना हलवा जरा, मला कळू द्या असं. हा वाटतं की नाही? वाटतं. प्रत्येकाला हेच वाटत असतं, आपल्याकडचं सगळं दुःख जावं आणि आपल्याला सगळं सुख एकत्र मिळावं, अशी जर माणसाची अपेक्षा असेल तर त्या सुखाच्याच पाठीमागे माणूस चालतो की नाही मला सांगा. अख्खं जन्मभर माणूस दिवस उजाडल्यापासून अगदी रात्र होईपर्यंत जो काही व्यवसाय, व्यापार, नोकरी, धंदा, उठाठेव करतो ती कशा करता करतो? सुखाकरताच करतो. अगदी महिना सुरू झाल्यापासून संपेपर्यंत जे काही कार्यक्रम तो करतो कशा करता करतो? सुखाकरताच करतो. अगदी वर्ष सुरू झाल्यापासून संपेपर्यंत जो काही प्रपंच केला कशा करता केला? सुखाकरताच केला. किंबहुना अगदी जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत जी काही धावपळ केली त्याच्या मागे एकच अपेक्षा होती की बाबा आपल्याला सुख मिळालं पाहिजे. म्हणजे प्रत्येक माणसाची धावपळ याच अपेक्षेनं आहे. फक्त दुर्दैव असं आहे की आतापर्यंत ही अपेक्षा पूर्ण झाली असं सांगणारा माणूस भेटला नाही, कोणीच भेटला नाही. म्हणजे आमच्या परिसरात तरी नाही, आपल्याकडं कसं आहे मला ठाऊक नाही, आमच्याकडे तरी कोणीच असा भेटला नाही की ज्यांना आम्हाला सांगावं बाबा आमची ही सुखाची अपेक्षा पूर्ण झाली. कोणाचीच सुखाची अपेक्षा पूर्ण होत नाही, प्रत्येकाची अपेक्षा अजूनही तशीच राहिलेली आहे. प्रत्येक जण कुणीही तुम्ही विचारा, सगळेजण तेच प्रमाण आम्हाला सांगतील, सर्व सुखाची या आशा गेला, जन्मच्या जन्म आमचा सुखाच्या अपेक्षेनं गेला, पण अजून तरी सुखाची प्राप्ती झाली नाही.
जन्म गेला.
मग प्रत्येकाला जर सुखाची अजून अपेक्षाच आहे तर तुकाराम महाराज धांडोळा घेतात की ही मंडळी धावपळ तर सुखाकरता करतात, पण यांना अजून सुख मिळालं नसेल तर कारण काय आहे? कारण फक्त एकच आहे, सुख मिळण्याची धावपळ भरपूर आहे, पण शाश्वत पदार्थ जो आहे की ज्याच्यानं सुख मिळणार आहे त्याला अजून तरी आत्मसात केलेलं दिसत नाही. म्हणून तुकाराम महाराजांचं सांगणं आहे की तुम्हाला देवाला आपलासा करावा लागेल, कारण जर सुखाची अपेक्षा असेल तर त्याच्याकडेच तुम्हाला मिळू शकतं, याच्याकडे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. भगवान परमात्म्याला आत्मसात करणं हे सुख प्राप्तीचं एकमेव साधन तुकाराम महाराज सांगतात. आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा. आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा. तेरे विना जीवा सुख नोहे, तेरे विना जीवा सुख नोहे, सुख नोहे, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे वीण जीवा सुख नोहे. त्याच्याशिवाय आपल्याला सुखाची प्राप्ती नाहीये. देवाला तुम्हाला आत्मसात करावाच लागेल. तेणे वीण म्हटलेलं आहे, त्याला आपलासा करा म्हणजे ते सुख मिळेल असं तुकोबाराय म्हणत नाही. देवाला आपलासा केला तर सुख मिळेल असं म्हणत नाही, त्याला आपलासा केला नाही तर मिळणारच नाही असं म्हणतात. ऐका, दोन्ही म्हणण्यात फार फरक आहे. त्याला आपलासा केला तर सुख मिळेल याचा अर्थ त्याला आपलासा केला तर सुख मिळेल आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला पण केला तरी मिळेल असा त्याचा अर्थ. पण जेव्हा तुकोबाराय म्हणतात त्याच्याशिवाय नाहीच म्हटल्यानंतर तो कंपल्सरी आहे. हा, इंग्रजीत त्याला शब्द आहे मॅन्डेटरी, कंपल्सरी, दुसरा पर्यायच उपलब्ध नसतो, त्याच्याशिवाय अजिबात नाही. म्हणजे तो एकमेव पर्याय झाला, त्याला दुसरा पर्याय उपलब्ध राहत नाही. तो म्हणजे तोच असला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुणी चालत नाही. तेणे वीण हा जो शब्द आहे की नाही, वीण म्हणजे शिवाय, त्याच्याशिवाय जेव्हा चालत नाही तेव्हा तोच आला पाहिजे असा त्याचा अर्थ असतो. हे आपल्या सप्त्यातल्या कीर्तनाचं असंच असतं की नाही, एखाद्या वेळेला कीर्तनकारांना फोन करून सांगावं सकाळच्या वेळेला की बाबा आज आम्हाला कीर्तनाला यायला जमणार नाही. मग मग लोक काय म्हणतात, नाही नाही तुम्हीच आले पाहिजेत, तुमच्याशिवाय होणारच नाही. नाही नाही होणारच नाही असं नाही, पण तुम्ही आलेच पाहिजेत, तुमच्याशिवाय नाही. शिवाय दुसरं कोणी पण आला तरी चालत नाही, तुम्हीच पाहिजेत, शिवाय ते चालत नाही. याचा अर्थ देवच पाहिजे, देवाशिवाय सुखाची कल्पना करता येत नाही. सुख अपेक्षित नाही, तुम्हाला भगवंतालाच आपलासा करावा लागेल. अपेक्षित जे काय आहे, सर्वसामान्य व्यवहार आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला अपेक्षा आहे ती गोष्ट त्याच्याकडूनच पूर्ण होऊ शकते ज्याच्याकडे ती उपलब्ध आहे. हा व्यवहार आहे, शास्त्र अजिबात नाही. मी सामान्य व्यवहार सांगतो. जे समोरच्याकडे उपलब्ध आहे ती अपेक्षा केली तरच तो तुम्हाला काहीतरी देऊन तुमची अपेक्षा पूर्ण करू शकेल. तो पदार्थ समोरच्याकडे उपलब्ध नसेलच तर तो देईल कुठून मला सांगा.
देईल कुठून? त्याच्याकडे ते असलं पाहिजे ना देण्याकरता. समोरच्याकडे जेव्हा आपण अपेक्षा करतो, थोडं कमी करा ते, याचा आवाज थोडा कमी करा. हा, समोरच्याकडे जेव्हा आपण अपेक्षा करतो तेव्हा ते अपेक्षा पूर्ण करण्याकरिता त्याच्याकडे ते असलं पाहिजे की नाही. मी गमतीनं उदाहरण देत असतो, कीर्तन संपलं असं समजा, कीर्तन संपलं आणि कीर्तन संपता संपता मी असं म्हटलं, आत्ता जय विठ्ठल झालं की सगळ्यांनी मला शंभर शंभर रुपये द्यायचे, तर द्याल की देणार नाही? हं? हो म्हणून माना तर हलवा, मी मागत नाही तुमच्याकडं, चिंता करूच नका तुम्ही. हा, पण देणार की देणार नाही?
देणार.
देणार, शंभर शंभर रुपये देणार. पण मला देण्याकरता तुमच्याकडे किती पाहिजेत आधी? हा, दोनशे पाहिजेत बस.
दोनशे.
अख्खे तर तुम्ही देणार नाहीत, असले तरी शंभरच्या शंभर कसे काय देणार? दोनशे तरी पाहिजेत की नाही? दीड दोनशे रुपये तुमच्याकडे असावेत. तुमच्याकडे दीड दोनशे असतील तर त्यातले शंभर तुम्ही मला द्याल. हा सामान्य व्यवहार आहे. ज्या गोष्टीची अपेक्षा मी तुमच्याकडे केली त्यातली ती तो पदार्थ, ती वस्तू आधी तुमच्याकडे असली पाहिजे तर तुम्ही ती मला देऊ शकता. हा जर सामान्य व्यवहार असेल तर फक्त एक परीक्षण करायचं. काय परीक्षण करायचं? उद्या सकाळी उठल्यापासून, मी अगदी तुम्हाला दैनंदिन जीवनातलं बोलणार आहे. उद्या सकाळी उठलात, रात्रीपासून केलं तरी चालेल, आत्तापासून केलं तरी हरकत नाही, पण कीर्तनात नका करू. हं? जय विठ्ठल झाल्यावर पहा, अगदी विचार करून पाहायचा, ज्या माणसाकडून आपण सुखाची अपेक्षा करत आहोत, ज्या माणसाकडून तुम्हाला सुखाची अपेक्षा आहे, फक्त त्या माणसाचा चेहरा डोळ्यासमोर धरायचा आणि पंधरा मिनिटं त्याच्यावर विचार करायचा की त्याच्याकडं सुख आहे का. ध्यानात घ्या, फक्त पंधरा मिनिटं काय विचार करायचा, त्याच्याकडं सुख आहे का, तो सुखी आहे का, तो सुखी आहे का. या प्रश्नाचं हो असं उत्तर आलं तर तुम्ही त्याच्याकडून सुखाची अपेक्षा करू शकता. पण जर तुम्हाला असं उत्तर मिळालं की तोच सुखी